तर आज राष्ट्रीय पक्षाच्या वतीने तुम्ही आज मीटिंग अरेंज केली, तर नेमकं त्या मीटिंगचा अजेंडा काय होता?
नमस्कार, मी काशीनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जे आमच्या राज्य कार्यकारिणीचे काही पदाधिकारी आहेत त्यांना ठराविक तालुक्यांची किंवा शहराची जबाबदारी देऊन त्या ठिकाणी बैठकींचं सत्र सुरू आहे. निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वतंत्र आणि स्वबळावरती लढणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण राष्ट्रीय समाज पक्षाची तयारी करण्यासाठी आज त्याचाच एक भाग म्हणून आणि ही बैठक आज या ठिकाणी नियोजित करत असताना आमच्या सातारा जिल्ह्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे उपाध्यक्ष दादासाहेब दिघे साहेब, त्याचबरोबर माण तालुक्याचे तालुका अध्यक्ष बरकडे आबा आणि सर्वच पदाधिकारी किंवा महिला आघाडीच्या आमच्या शिंगेताई या ठिकाणी उपस्थित, यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एकूण माण तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद गट आहेत, दहा पंचायत समिती गण आहेत, त्याचबरोबर दहिवडी नगरपंचायत आहे आणि म्हसवड नगरपालिका आहे. तर ते या सर्वच्या सर्व ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निरीक्षक म्हणून पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांच्या नेतृत्वाखाली त्या जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गणामध्ये, नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये उद्याच्या निवडणुकीसाठी जे आपल्याला उमेदवार या ठिकाणी उभे करायचे आहेत, जे जे आरक्षण पडतील त्या दृष्टिकोनातून मिथिला राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय ताकदीनं सामोरं जाऊन निश्चितपणे यश संपादन करेल असा आत्मविश्वास.